आयोजित सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा व सुंदर हस्ताक्षर व स्वाक्षरी स्पर्धा या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित माझे सहकारी तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष एल डी वाघमारे सर, तसेच आदावळे सर आणि विद्यार्थी मित्रांनो, सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा या निमित्त सुरुवातीला सुंदर हस्ताक्षराच्या संदर्भात आपल्याला काही मार्गदर्शन मी करणार आहे. त्यानंतर मग तुम्हाला सुंदर हस्ताक्षर ही स्पर्धा द्यायची आहे. सुंदर हस्ताक्षराच्या संदर्भात आपल्याला माहिती सांगताना सुरुवातीला मी असा उल्लेख करेन की आजच्या डिजिटल युगामध्ये हस्ताक्षर हे जवळपास लुप्त होत चाललेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारची साधनं आपल्या हातामध्ये उपलब्ध आहेत, त्यामुळं आपण हाताने लिहायला आज तयार नाही. मोबाईलवर आपण बोलून टाईप करतो किंवा इतर अनेक साधनं आहेत ज्याच्या माध्यमाने आपण नोट्स तयार करतो, पण हाताने लिहिण्याची जी कला आहे ती मात्र आता हळूहळू लुप्त होत चालल्याचं आपण पाहतो. खूप प्राचीन काळामध्ये लोक मोठे मोठे ग्रंथ किंवा पोथी असेल तर ते हाताने लिहायचे, बरूचा वापर करून किंवा त्या काळामध्ये जी साधनं उपलब्ध होती त्या साधनाचा उप उपयोग करून ते लिहायचे. म्हणजे एक ग्रंथ लिहायला वर्षानुवर्ष लागायचे, म्हणजे चांगलं लिहायला वेळ लागतो, परंतु एकदा का आपण त्याचा सराव केला की आपलं अक्षर हे सुंदर होऊ शकतं. कुठलीही गोष्ट ही सावकाश किंवा छोट्यापासून निर्माण होत असते, एकदमच खूप मोठी गोष्ट निर्माण होत नाही. एखादी बिल्डिंग असेल तर एक एक वीट, एक एक दगड रचून आपल्याला ती बिल्डिंग तयार करावी लागते. लगेच एका दिवसात बिल्डिंग तयार होत नसते. किंवा मोठा समुद्र असेल तर तो काही एका दिवसात तयार झालेला नसतो. म्हणजे थेंब थेंब पाऊस पडावा लागतो, मग नद्याचं पाणी सगळ्या जमा होऊन मग एक मोठा समुद्र तयार होतो. तसंच ज्ञानाचं किंवा हस्ताक्षराचं देखील आहे. आपलं अक्षर सुंदर बनवण्यासाठी लगेच एक दिवसात ते होईल असं नाही किंवा ती काही जादू नाही, तर कुठलीही गोष्ट ही सरावातून आपल्याला येत असते. तर आपण जर व्यवस्थित सराव केला, योग्य मार्गदर्शन घेतलं तर निश्चितच आपलं अक्षर हे सुंदर होऊ शकतं. बऱ्याच वेळेस आपल्याला एक डोक्यामध्ये कल्पना असते की या वयामध्ये आपलं अक्षर सुधारेल का, तर शिकण्यासाठी कुठलीही वयाची अट नसते. कोणत्याही वयामध्ये आपण शिक्षण जे आहे किंवा कुठलीही एखादी कला असेल तर ती आपण प्राप्त करू शकतो. असे अनेक लोक आहेत ज्यांना खूप उशिरा याचं ज्ञान होतं की एखादी कला आपल्यामध्ये आहे किंवा आपण ती हस्तगत केली पाहिजे किंवा ती प्राप्त केली पाहिजे, हे खूप वेळ निघून गेल्यानंतर कळतं. आणि मग त्यापैकी बरेचसे जण असे असा विचार करतात की या वयात आपल्याला हे जमेल का, तर शिकण्यासाठी किंवा कुठलीही कला संपादन करण्यासाठी आपल्याला वय कधीच आडवं येत नाही, फक्त इच्छा मात्र तीव्र पाहिजे. तर जिथं इच्छा आहे तिथं मार्ग निघत असतो. आता मी कालचं एक उदाहरण सांगतो की काल एक पन्नास साधारण पन्नास ते पंचावन्न वर्षाचा एक व्यक्ती जो आहे तो मी ज्या ठिकाणी संगीत शिकायला जातो तिथे एक आला आणि त्यांनी म्हटलं की मला संगीत शिकायची इच्छा आहे, आतापर्यंत मी फक्त आवड म्हणून जोपासत होतो. किंवा त्यांचे एक मोठे बंधू होते ज्यांचा दुर्दैवाने मृत्यू झाला, ते न्यूरोलॉजिस्ट होते, पण त्यांना संगीताची आवड होती. तर एक भावाचं स्मरण म्हणून त्यांना वाटलं की आपल्या भावाच्या भावाला एवढी आवड होती तर आपणही ते संगीत शिकलं पाहिजे. आता त्याला वाटतं ज्यावेळेस त्यांच्या भावाचा मृत्यू झाल्यानंतर, मग आता हे मला जमेल का असं ते आमच्या सरांना विचारत होते. तर ते म्हटले की काही हरकत नाही, आवड असेल किंवा मनात इच्छा असेल तर कुठलीही एखादी असाध्य वाटणारी गोष्ट, अवघड वाटणारी गोष्ट ती आपण साध्य करू शकतो. तर म्हणजे प्रयत्न केल्यानंतर जी गोष्ट सुरुवातीला अवघड वाटते ती हळूहळू सोपी होत जाते. तर आपण प्रयत्न करणं हे आपलं काम आहे आणि हळूहळू आपल्याला ते जमू शकतं. सुंदर हस्ताक्षराच्या बाबतीमध्ये देखील असंच आहे. आपल्याला वाटतं की काही लोकांनाही जन्मजात कला असते किंवा आधीपासूनच त्याच्या वडिलाचं अक्षर चांगलं होतं म्हणून मुलाचं अक्षर चांगलं आहे, तर असं काही नसतं. तर जो एखादी कला शिकेल त्याला ती जमते. असे अनेक गायक आहेत किंवा अनेक अभिनेते आहेत ज्यांच्या ज्यांची पार्श्वभूमी नसताना ते फेमस ॲक्टर होतात किंवा एखादी कला ते शिकतात. म्हणजे त्यांच्या पिढीमध्ये कुठलाही गायक नसताना ते गायक होतात. मग एखाद्याच्या घरामध्ये त्यांच्या वाडवडिलांचं अक्षर चांगलं नाही म्हणून आपलं अक्षर चांगलं होणार नाही असं नाही, तर आपलं अक्षरही चांगलं होऊ शकतं. मी स्वतः बत्तीस वर्षाचा असतानाही ट्रेनिंग घेतली होती, त्यापूर्वीही मी लिहितच होतो आणि मलाही माझं अक्षर चांगलंच आहे असं वाटत होतं. पण एखादी गोष्ट शिकल्यानंतर आपल्याला कळतं की आपल्याला काय येत नाही. म्हणजे अक्षर शिकणं म्हणजे काय, तुमचं अक्षर आताही तुम्हाला लिहिता येतं, परंतु त्याच्यामध्ये काही त्रुटी असतात ज्या अनावधानाने आपल्याकडून शिकायच्या राहून जातात किंवा आपल्याला त्याबद्दल फारसं कोणी सांगत नाही किंवा ज्या वयामध्ये आपल्याला ते सांगितलं गेलं त्यावेळेस आपल्याला कळत नाही. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला ते सांगितलं त्यावेळेस आपल्याला ते कळत नव्हतं, पण आता कळतंय तर आता वळत नाही असं आपण म्हणतो. पण तरी देखील प्रयत्न केल्यानंतर आपल्या अक्षराला आता देखील वळण लागू शकतं. म्हणून सुंदर हस्ताक्षर बनवायचं असेल तर किमान दहा दिवस आपल्याला प्रशिक्षण घ्यावं लागतं. दहा दिवस म्हणजे रोज एक तास जरी आपण प्रशिक्षण घेतलं तरी आपलं अक्षर हे दहा दिवसामध्ये सुंदर होऊ शकतं. अगदी दोन तासामध्ये देखील आपल्या अक्षराला चांगलं वळण लागू शकतं. पण आपल्याला जी माहिती सांगितलेली आहे ती जर आपण व्यवस्थित ऐकली आणि त्याप्रमाणे आपण सराव केला तर आपल्याला आपलं अक्षर हे सुंदर बनवता येतं. गांधीजी जे आहेत त्यांचं देखील मत सुंदर हस्ताक्षराबद्दल हे होतं की सुंदर हस्ताक्षर जे आहे ते आपल्या विकासासाठी आवश्यक आहे आणि ज्याचं अक्षर सुंदर नाही त्याचं शिक्षण अपूर्ण आहे असं गांधीजी म्हणतात. म्हणजे त्यांचं मत आहे गांधीजींचं. कारण गांधीजी ज्यावेळेस अनेक देशामध्ये जायचे त्यावेळेस ते अनेक लोक लोकांनी लिहिलेले काही लिखाण असेल, लेख असेल, तर ते पाहताना त्यांना हे जाणवलं की खूप सुंदर हस्ताक्षर लोकांचं आहे आणि गांधीजींना वाटलं की आपलं अक्षर खूप खराब आहे. तर त्यावेळेस गांधीजींना वाटलं की हे शिक्षणाचा अविभाज्य घटक असला पाहिजे, म्हणजे अक्षर सगळ्याचं चांगलं असलं पाहिजे किंवा ते वळणदार अक्षर शिकवलं गेलं पाहिजे. आणि आजही आपण पाहतो की आता शहरांमध्ये हळूहळू काही लोक त्याचे वर्ग चालवतात, सुंदर हस्ताक्षराचे वर्ग चालवतात किंवा मोठ्या प्रमाणात अक्षरप्रेमींचे ग्रुप आपल्याला फेसबुकला पाहायला मिळतात. म्हणजे सुंदर हस्ताक्षर समूह किंवा कॅलिग्राफीचे अनेक ग्रुप आहेत. फेसबुकला जर आपण पाहिले तर त्याचे हजारो लाखो जे आहेत त्याच्यामध्ये पार्टिसिपेंट असतात किंवा त्याचे सदस्य झालेले आहेत. तर रोज आपल्याला अनेक लोकांची अक्षरं फेसबुकला पाहायला मिळतात. तर जर आवड असेल तर त्या त्या आवडीप्रमाणात जर आपण ती गोष्ट शोधत गेलो तर आज आपल्या हातामध्ये असलेल्या मोबाईलचा चांगला उपयोग करून वेगवेगळ्या प्रकारची अक्षरं आपल्याला मोबाईलमध्ये पाहायला मिळतात. कॅलिग्राफी हा जो प्रकार आहे तो त्याला ट्रेनिंग घ्यावी लागते किंवा आपण जी वेगवेगळी साधनं आज पूर्वी उपलब्ध नव्हती ती आज बाजारामध्ये उपलब्ध आहे. तर त्याचा उपयोग जर आपण केला आणि योग्य मार्गदर्शन घेतलं तर कॅलिग्राफीच्या माध्यमातून आपण खूप सुंदर असं लिहू शकतो. साधारणपणे आपण ज्या पेननी लिहितो तो पेन देखील महत्त्वाचा आहे. आपण जे साहित्य वापरतो, जसं स्वयंपाक करताना मसाले चांगले असतील, साहित्य चांगलं असेल तर स्वयंपाक अगदी चांगला होतो. तसं आपण लिहित असताना आपण वापरत असलेलं मटेरियल म्हणजे कागद कसा आहे, पेन कसा आहे, हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. पण अक्षर सुधारण्यासाठी ट्रेनिंग देखील आपल्याला घ्यावी लागते. केवळ साहित्य चांगलं असून माहिती नाही, म्हणजे पुरेसं नाही, तर ते कुठलं किती टाकायचं, जसं स्वयंपाकामध्ये आत्ता उदाहरण दिलं की कुठला पदार्थ किती टाकायचा, सगळं मटेरियल क्वालिटीचं आहे पण तुम्हाला त्याचं प्रमाणच माहीत नाही, तर मग कितीही चांगलं मटेरियल असून स्वयंपाक चांगला होणार नाही. तसं अक्षरं लिहित असताना प्रत्येक अक्षर कसं काढायचं हे जर आपल्याला माहिती असेल तर आपण जे लिखाण करतो ते चांगलं होऊ शकतं, सुंदर होऊ शकतं किंवा अतिसुंदर देखील होऊ शकतं. ते आपल्या सरावावर अवलंबून आहे. आता आपण चांगलं अक्षर येण्यासाठी काय केलं पाहिजे याच्यात थोडक्यात मी सांगतो. तर खरं तर हा प्रॅक्टिकलचा विषय आहे, ते तुम्हाला लिहून दाखवलं पाहिजे किंवा तुमच्याकडून लिहून घेतलं पाहिजे, पण वेळेअभावी आपण ते थोडंसं तोंडी माहिती आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर सुंदर हस्ताक्षर काढण्यासाठी सुरुवातीला आपल्याला अक्षरं ही वेगवेगळ्या आकारापासून तयार झालेली आहेत हे माहिती पाहिजे. कारण आपण जे अक्षर लिहितो त्याच्यामध्ये गोल आकार असतो, रेषा असतात किंवा अर्ध गोलाकार असतो, तर वेगवेगळे आकार त्याच्यामध्ये असतात. तर असे एक दहा पंधरा पेक्षा जास्त नाहीत ते आकार. तर ते आकार जर आपल्याला व्यवस्थित काढता आले तर आपल्याला अक्षर सुंदर लिहिता येतं.
तर ते अक्षर आधी आपल्याला सुरुवातीला त्या आकारांचा सराव करावा लागतो, कारण अक्षरही वेगवेगळ्या आकारापासून तयार झालेली आहे. मग एक एक अक्षर आपल्याला अ ते ज्ञपर्यंत कसं काढायचं हे देखील आपल्याला माहिती पाहिजे. बऱ्याच वेळेस आपण चुकीच्या पद्धतीने अक्षर लिहितो, त्यामुळं आपलं अक्षर हे चांगलं येत नाही. म्हणून अ ते ज्ञपर्यंत अक्षर कुठून सुरू होतं आणि कुठं संपतं, सुरुवातीला काय काढायचं, त्याचे क्रमांक ठरलेले असतात. आपण जर थोडंसं बारकाईने निरीक्षण केलं तर आपल्याला पहिलीच्या किंवा बालवाडीच्या वर्गामध्ये काही पुस्तकं दिली जातात, अ ते ज्ञ बाराखडीची पुस्तकं, तर ती परत एकदा जर आपण पाहिली तर आपल्याला दिसेल की त्याच्यावर क्रमांक लिहिलेले असतात आणि आकार दर्शवलेला असतो बाणाच्या स्वरूपामध्ये, की एक नंबरला काय काढायचं, दोन नंबरला काय काढायचं, असे अंक लिहिलेले असतात. तर आपण लिहिताना अक्षर कुठून सुरू झालं आणि कुठं संपलं हे जर सराव केला अ ते ज्ञ तर आपल्याला चांगल्या पद्धतीने लिहिता येतं. आता नुसता अक्षराचा सराव करून चालत नाही, तर त्याची उंची किती असावी, दोन शब्दामधलं अंतर किती असावं, दोन ओळीमधलं अंतर किती असावं, हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. दोन शब्दामध्ये जे अंतर आपण ठेवतो तर ते दोन शब्दामधलं जसं आपण टाईप करताना एक स्पेस सोडतो, तर प्रत्येक ठिकाणी एकच स्पेस सोडतो आपण टाईप करताना, दोन तीन सोडत नाही. तसं लिहिताना देखील दोन शब्दामधलं अंतर सगळीकडे सारखं पाहिजे, ते जास्त असू नये. आपण जेवढं अक्षर लिहिले ते तेवढाच त्याची जाडी किंवा त्याची स्पेस जो आहे दोन्हीमधला तितकाच असला पाहिजे. त्याचबरोबर म दोन ओळीमधलं अंतर देखील महत्त्वाचं आहे. आपण जे अक्षर लिहितो तर दोन ओळी आपल्याला ज्या आहेत त्या दोन ओळीमध्ये जेवढं अंतर आहे त्याच्यापेक्षा पन्नास टक्के आपलं अक्षर असलं पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त असू नये. पन्नास टक्के टक्केपेक्षा जास्त दोन ओळीमधलं जेवढं अंतर आहे त्याच्यापेक्षा जास्त असू नये. त्याचं कारण असं आहे की आपण खालच्या ओळीतली ज्यावेळेस अक्षरं लिहितो त्यावेळेस मराठीमध्ये वेलांटी असते, मात्रा असतो आणि वरच्या बाजूला उकार असतात, तर ते दोन एकमेकाला चिटकू नयेत किंवा एकमेकामध्ये अक्षरं मिक्स होऊ नयेत, ते स्पष्ट दिसावेत. म्हणून आपलं दोन ओळीमधलं जे अंतर आहे तर त्या दोन ओळीमधल्या अंतराच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त मोठं अक्षर काढायचं नाही. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट मराठीच्या बाबतीमध्ये अशी आहे की आपलं अक्षर खालच्या बाजूने समान यायला पाहिजे. खालच्या बाजूने समान म्हणजे सगळी अक्षरं एकसारखी यायला पाहिजेत. खालच्या बाजूने जर रेष ओढली तर खालीवरी अक्षर असू नये, ते सगळी समान यायला पाहिजेत. हे सरावाने येऊ शकतं. आणि सुरुवातीला जर आपल्याला हे जमत नसेल तर आपण दोन रेगी वही जी असते, जी आपण लहानपणी वापरली, तर ती परत आता वापरून त्याचा सराव आपण करू शकतो. म्हणजे त्या खालच्या रेषेच्या खाली आपली ओळ जाणार नाही किंवा जास्त वरी जाणार नाही. तर दोन रेघीचा सराव त्याच्यामध्ये सराव करा. आणि खालच्या बाजूने मराठीचं अक्षर हे एकसारखं यायला पाहिजे. इंग्रजीच्या बाबतीमध्ये थोडंसं उलटं आहे, इंग्रजीचं अक्षर हे वरच्या बाजूने समान यायला पाहिजे. तरी देखील कॅपिटल आणि स्मॉल हे जे अक्षर आपण लिहितो तर जे कॅपिटल अक्षर आहे आणि स्मॉल अक्षर आहे तर एका ओळीमध्ये पहिल्यांदा जे आपलं कॅपिटल अक्षर सुरू होतं त्याची जेवढी उंची आहे तेवढीच उंची पुढे येणाऱ्या प्रत्येक कॅपिटल अक्षराची असली पाहिजे. आणि जे स्मॉल अक्षर आपण लिहिलं आहे तर त्या स्मॉल अक्षराची उंची जेवढी आहे तेवढे त्या लाईनमधले सगळे स्मॉल अक्षर तेवढेच असले पाहिजेत. हे फक्त एकाच ओळीसाठी नाही, पूर्ण पेजवर आपण जेवढे लिहिणार आहेत, जे पॅरेग्राफ लिहिणार आहेत किंवा माहिती लिहिणार आहेत, त्या प्रत्येक अक्षराची कॅपिटल अक्षराची उंची सारखी आणि स्मॉल अक्षराची उंची सारखी पाहिजे. इंग्रजीमध्ये वरच्या बाजूला काही अक्षर आहेत, काही रेषेच्या वर असलेले तर रेषेच्या खाली असलेली काही अक्षर आहेत, तर ती कोणती आहे ते जाणून घेऊन आपण चार रेघेमध्ये त्याचा सुरुवातीला सराव करू शकतो. म्हणजे पहिल्या तीन लाईनमध्ये कोणते लिहायचे, मधल्या दोन लाईनमध्ये कोणते लिहायचे आणि खालच्या तीन लाईनमध्ये कुठली अक्षरं लिहायची, याचा सराव आपण जर एक दोन दिवस जरी केला तरी मोठ्या व्यक्तीसाठी लक्षात येण्यासाठी ते खूप सोपं आहे. दोन दिवसामध्ये आपण म्हणजे कोणतं अक्षर कसं लिहायचं याचा सराव जर केला तर इंग्रजीमध्ये आपलं अक्षर हे चांगलं येऊ शकतं. तर दोनच सोप्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. मराठीचं अक्षर खालच्या बाजूने सारखं यायला पाहिजे आणि इंग्रजीचं अक्षर हे वरच्या बाजूने सारखं यायला पाहिजे. या दोन गोष्टीचा सराव आता इंग्रजीमध्ये ए टू झेडचा सराव कॅपिटल आणि स्मॉलमध्ये आपण करू शकतो. त्याच्यामध्ये देखील आपण रेषेवर जे लिहितो तर साधारणपणे सगळेजण रेषेवर लिहितात, का तर अक्षर वाकडं तिकडं जाऊ नये, सरळ रेषेमध्ये यावं. पण जर आपण रेषेच्या थोडंसं वरच्या बाजूला लिहिलं तर आपलं अक्षर हे त्याच्यापेक्षा जास्त चांगलं दिसतं, कारण अक्षरं रेषेमध्ये मिक्स होत नाही किंवा ते गिरवल्यासारखी वाटत नाही. म्हणून आपलं अक्षर हे स्पष्ट दिसण्यासाठी जसं कोऱ्या कागदावर लिहिलेलं जास्त स्पष्ट दिसतं आपल्याला, लायनिंगच्या ह्याच्यावर लिहिलेलं स्पष्ट दिसत नाही, कारण बरीचशी अक्षरं त्या लायनिंग लाईनमध्ये मिक्स होतात. म्हणून कोऱ्या कागदावर लिहिण्याचा सराव जर आपण केला तर आपल्याला जास्त चांगल्या पद्धतीने आपलं प्रेझेंटेशन जे आहे ते देता येतं. आता प्रेझेंटेशन जे आहे सादरीकरण, याला विद्यार्थ्यांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे, कारण परीक्षेमध्ये आपण जे उत्तर लिहितो त्याला प्रेझेंटेशनसाठी काही प्रश्नांमध्ये एक मार्क असतो. समजा लेटर रायटिंग आहे किंवा कुठलं तरी चार मार्काचा आपल्याला रिपोर्ट लिहायचा आहे, तर ते ते जर आपण व्यवस्थित सादर केला तर त्याला एक मार्क असतो. बाकी तुमचं कंटेंट लँग्वेज याला तर मार्क असतातच, पण एक मार्क सादरीकरणाचा, आपलं अक्षर जर चांगलं असेल तर ते सादरीकरणाचा एक मार्क आपल्याला मिळतो. त्याचबरोबर पहिलं इम्प्रेशन आपलं परीक्षेमधलं कुठलं असतं तर आपलं अक्षर. पेपर बघितल्याबरोबर परीक्षक जो तपासणार आहे तर त्याला जर वाटलं की अरे खूप सुंदर लिहिलं किंवा अक्षर खूप छान आहे, तर निश्चितच इतरांपेक्षा दोन चार तरी मार्क ऐंशीपैकी जे मार्क दिले जातील त्याच्यात आपल्याला तीन ते चार मार्क जास्त मिळतात. मग असं प्रत्येक पेपरमध्ये जर चार मार्क जास्त मिळाले तर तुमचे सहा पेपर आहेत समजा, तर साईन चौक चोवीस मार्क तुम्हाला जास्त मिळतात इतरांपेक्षा.
म्हणजे एखादी तोंडी परीक्षेमध्ये जशी वीसपैकी वीस मार्क मिळाल्यासारखं कमीत कमी वीस ते चोवीस मार्क आपल्याला अक्षरामुळे मिळतात, तर त्याचं महत्त्व तेवढंच आहे. त्यानंतर इतर म्हणजे विद्यार्थी दशेमध्ये परीक्षेसाठी किंवा गुण मिळवण्यासाठी तर महत्त्व आहे, पण एखाद्याच्या अक्षरावरून त्याचा स्वभाव ओळखला जातो असं म्हणतात. म्हणजे आपलं अक्षर चांगलं असेल तर चांगल्या स्वभावाचा माणूस आहे असं म्हणतात, पण हे शंभर टक्के बरोबर असेल असं नाही. काही लोकांचं अक्षर चांगलं असून देखील ते स्वभावाने वेगळे असू शकतात. म्हणजे तो एक अंदाज असतो. म्हणजे कुठल्याही शंभर टक्के गोष्टी बरोबर आपल्याला सिद्ध करता येत नाही, पण ऐंशी नव्वद टक्के जर बरोबर असेल तर आपण म्हणतो की हे बरोबर आहे. जसं आपण भविष्य पाहतो तर आपल्याला ते खरं वाटतं, तर काही प्रमाणात आपल्याला ते खोटं वाटतं. तर तसंच हस्ताक्षराचं जे आहे, आपलं व्यक्तिमत्व हे आपल्या अक्षरावरून ओळखलं जातं, किंवा आपण जी सही करतो तर त्यावरून देखील काही लोक आपल्या सहीवरून आपला स्वभाव ओळखतात. म्हणजे तुमची सही करण्याची पद्धत कशी आहे, तुम्ही रागीट आहात का, तुम्ही प्रेमळ आहात का, तुम्ही सरळ आहात का. म्हणजे काही जण अशी सरळ सही करत नाही, तिरपी सही करतात, वाकडी सही करतात किंवा त्याच्यामध्ये खूप गोलाकार असतात. तर काही जणांची अगदी सिंपल सही असते. तर जी साधी सही करतात, सिंपल सरळ सही करतात, ती सरळ स्वभावाची माणसं असतात. पण काही जण आपली सही ओळखू येऊ नये अशा प्रकारची, तर ती माणसं आपला स्वभाव लपवणारी असतात. म्हणजे आपण काय करतो ते कुणालाच ओळखू येऊ नये. म्हणजे असे काही कयास किंवा अंदाज काढून लोक आपल्या अक्षरावरून किंवा स्वाक्षरीवरून आपला स्वभाव कसा आहे हे देखील बऱ्याच वेळेस ओळखतात. त्याचबरोबर आपली एक वेगळी आयडेंटिटी निर्माण होते जर आपलं अक्षर चांगलं असेल तर. म्हणजे तुमचं अक्षर चांगलं आहे तर लोक तुम्हाला तुमच्या अक्षरावरून ओळखतात की यांचं अक्षर चांगलं आहे, किंवा तुमची ओळख करून देताना हे शिक्षक आहेत किंवा हे यांची प्रॉपर्टी एवढी आहे किंवा दुसऱ्या कुठल्या याच्यावरून ते ओळखत नाही. आता आपण साधारण पाहतो की एखाद्याची ओळख करून देताना त्याच्याकडे काय आहे त्याच्यावरून त्याची ओळख होते. मग आपण एखाद्याची ओळख करून देताना काय म्हणतो, ह्यांच्याकडे भरपूर शेती आहे म्हणतो, म्हणजे हे आमच्या इथं शिक्षक आहेत पण खूप जमीनदार मोठे आहेत असं म्हणतो. म्हणजे त्यांची ओळख आहे, मोठे जमीनदार आहे. एखादा श्रीमंत असेल तर तो म्हणतो की यांच्याकडे खूप प्रॉपर्टी आहे, यांचे दोन बंगले आहेत, त्यांच्याकडे गाडी बंगला सगळं आहे, तर त्याची ओळख ती आहे की ते त्याच्याकडे प्रॉपर्टी आहे. पण एखाद्याकडे जर चांगलं अक्षर असेल तर ते ओळख करून देताना काय म्हणतात, हे आमच्या आमचे सहकारी आहेत किंवा हे माझे मित्र आहेत आणि यांचं अक्षर खूप छान आहे. म्हणजे तुमची ओळख तुमच्यामध्ये असलेल्या गुणावरून होत असते आणि त्यातही तुमचं अक्षर चांगलं असेल तर त्यामुळं एक वेगळी प्रतिष्ठा, एक वेगळा सन्मान तुम्हाला अनेक ठिकाणी मिळतो आणि त्यानिमित्तानं अनेक ठिकाणी तुम्हाला लोकांना आनंदित करण्याची एक छोटीशी किंवा संधी मिळते. म्हणजे कुठं काही लिहायचं असेल तर लोक म्हणतात एवढं आम्हाला लिहून द्या, आणि ती सेवा देण्यामध्ये किंवा ते करण्यामध्ये आपल्यालाही एक वेगळा आनंद मिळतो. म्हणजे लोकांसाठी आपण काहीतरी करू शकतो, काहीतरी लोकांना चांगलं देऊ शकतो, हा एक आनंद आपल्याला त्यातून मिळतो. आणि लोकांसमोर आपल्याकडे काहीतरी आदर्श असल्याचाही एक आपल्याला आनंद प्राप्त होतो. त्यामुळं आपलं अक्षर हे चांगलं असलं पाहिजे आणि त्याचा उपयोग आपण स्वतःसाठीही करू शकतो, इतरांसाठी देखील करू शकतो. तर शिकत राहिलं पाहिजे, काहीतरी नवीन आपण ज्ञान संपादन करत राहिलं पाहिजे. या दृष्टीने तुम्ही देखील चांगली चांगली अक्षरं कशी आहेत ती आपल्याला काढता येतील का, किंवा कोणता पेन वापरल्यामुळे अक्षर चांगलं येईल, किंवा आपण कटनिपचे पेन आज मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्याला चिजल मार्कर असं म्हणतात, म्हणजे कटनिपचे पेन आपण त्याला म्हणतो, किंवा कॅलिग्राफी सेट भेटतात. तर ते कॅलिग्राफी सेट घेऊन आपण जर थोडासा सराव केला तर आपल्याला मोठ्या अक्षरामध्ये फलक लेखन करायचं असेल किंवा कुठं टायटल लिहायचं असेल, प्रोजेक्ट लिहितो आपण, तर प्रोजेक्ट लिहिताना तुमचा प्रोजेक्टचं टायटल व्यवस्थित लिहिलं असेल, मधलं अक्षर व्यवस्थित असेल तर निश्चितपणे चांगले गुण आपल्याला आपल्या प्रोजेक्टला मिळतात. किंवा इतर कुठेही जिथं लिहायचे प्रसंग येतो, ज्यावेळेस तुम्ही नोकरीसाठी जाता तर स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये अर्ज लिहा असं जाहिरातीमध्ये दिलेलं असतं की जे उमेदवार आहेत किंवा जे इंटरव्ह्यूला येणारे, मुलाखतीसाठी येणाऱ्यांनी स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये अर्ज लिहावा अशी टीप अनेक जण टाकतात. त्याचं मूळ कारण असतं की तुमचं तुम्हाला अर्ज लिहिता येतो का हेही पाहणं आणि तुमचं अक्षर कसं आहे हेही पाहणं. तर जर चांगल्या अक्षरामध्ये अर्ज लिहिला असेल तर त्या पाहणाऱ्यावर एक इम्प्रेशन असतं की हा अर्ज खूप सुंदर लिहिला आहे, म्हणजे अक्षर तर चांगलं आहे पण त्याचबरोबर आपल्या ज्या ऱ्हस्वदीर्घाच्या चुका आहेत त्या होता कामा नये. म्हणजे सुंदर अक्षर असणं वेगळं आणि शुद्ध अक्षर म्हणजे शुद्ध लेखन हे वेगळं. तर काही जणांचं अक्षर सुंदर असतं पण शुद्ध लेखनामध्ये चुका होऊ शकतात. जर दोन्ही आपल्याला चांगल्या पद्धतीने येत असेल, म्हणजे शुद्ध लेखनही असेल आणि चांगलं अक्षरही असेल, तर निश्चितपणे एक वेगळा प्रभाव विद्यार्थी म्हणून, पालक म्हणून किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही गेलात की तुमचा एक वेगळा प्रभाव इतरावर पडत असतो. आणि त्या निमित्ताने आपण त्याच्याशी निगडीत असलेल्या ज्या वेगवेगळ्या कला आहेत त्या देखील आपण शिकायला लागतो. मग आपल्याला रांगोळी काढायला शिकावं वाटतं, मग हे येते तर आपल्याला रांगोळीने काढता येते का पाहू. किंवा अनेक लोक जे आहेत म्हणजे रांगोळीमध्ये देखील आता कॅलिग्राफी हा प्रकार आलेला आहे, पूर्वी नव्हता. म्हणजे आपण हाताने लिहायचो किंवा ज्या मुली रांगोळी काढतात तर ते मुठीने किंवा असा रांगोळी काढतात लिहिताना, किंवा काही झाड रांगोळी काढायची असेल तर आता कॅलिग्राफीचे सेट त्याच्यामध्ये आले रांगोळीमध्ये, ज्याचा वापर करून आपण अक्षरं देखील लिहू शकतो, पण त्याला खूप सराव लागतो. कारण ते जे टूल आहे, त्याचे टूल असतात वेगवेगळ्या आकाराचे, ते आपल्याला हवेमध्ये असे, हवेमध्ये म्हणजे वर नाही तर थोडंसं आदर लिहावं लागतं, परंतु त्याचा जो फ्लो आहे त्या रांगोळीचा तर तो सतत चालू असतो, तो बंद होत नाही आणि तेवढ्याच वेळेमध्ये आपल्याला ते लिहावं लागतं. तर ती देखील एक कला आहे. तर बोराटे नावाचे एक शिक्षक आहेत ज्यांची अनेक क्लिप्स तुम्हाला फेसबुकला पाहायला मिळतील किंवा यूट्यूबला पाहायला मिळतील, किंवा जालन्याचे एक दीक्षित म्हणून आहेत तर त्यांचे देखील अशा प्रकारचे अनेक व्हिडिओज जे आहेत मोठमोठ्या कार्यक्रमामध्ये त्या लोकांना बोलवलं जातं आणि त्या रांगोळीच्या साहाय्याने मोठे मोठे जे शीर्षक आहेत ते लिहितात. म्हणजे लग्न समारंभ असेल किंवा कुठला वर्धापन दिन असेल तर मोठ्या मोठ्या रांगोळ्या त्या काढतात. तर एक रांगोळी काढायला किमान हजार रुपये ते घेतात.
म्हणजे त्याचा सोर्स देखील आपला इन्कम सोर्स म्हणून देखील आपल्या हस्ताक्षर कलेचा उपयोग आपण करू शकतो, पण त्याच्यासाठी खूप संयम लागतो, प्रॅक्टिस लागते आणि तेव्हाच आपण ते करता येईल. तर आवड जर असेल तर आपल्याला त्याला व्यवसायामध्ये देखील त्याचा बदल करू शकतो किंवा त्याचा उपयोग आपण अर्थार्जनासाठी किंवा पैसे कमवण्यासाठी देखील करतो. जसं एखाद्या स्त्रीला चांगला स्वयंपाक बनवता येत असेल तर ती चांगला स्वयंपाक करून इतरांना डबे पुरवते, किंवा काही जणांना पापड लोणचं चांगलं बनवता येतं तर ते आज शहरामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांसाठी घरगुती व्यवसाय जसं ते करतात, तसं हस्ताक्षराचा उपयोग आपण चांगलं काहीतरी नवीन निर्माण करण्यासाठी हस्तलिखित काही ग्रीटिंग्स लोक तयार करतात तर ते देखील मोठ्या प्रमाणात विकले जातात, कारण कलेची ज्याला किंमत आहे ते लोक ते विकत घेतात. प्रिंटेड तर कुठेही मिळतात, पण हाताने तयार केलेलं एखादी ग्रीटिंग कार्ड असेल तर ते चांगल्या किमतीला विकलं जातं, पण ते त्यांच्यासाठी आहे ज्यांना कलेची किंमत आहे. नाही तर मग लोक म्हणतात हे काय हाताने लिहिलेलं आहे, आपण प्रिंटेड घेऊ. तर प्रिंटेडपेक्षा हाताने लिहिलेलं जास्त सुंदर यासाठी आहे की हाताने लिहिलेलं जे आहे त्याच्यामध्ये त्या व्यक्तीची भावना त्याच्यामध्ये असते, त्याचे विचार त्याच्यामध्ये असतात आणि ते जास्त जिवंत वाटतं. आता आपण पाहतो की एखादी शाळेमध्ये सुंदर असं फलकलेखन केलेलं असेल तर ते जास्त चांगलं यासाठी की ते स्वतः कोणीतरी मनातून तयार केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये एक भावना असते, एक विचार असतो. पण ते जर आपण प्रिंटेड बॅनर लावला तर आपल्याला त्याचं काहीच वाटत नाही. एखाद्याने आपल्याला आता पूर्वी पत्र लिहिण्याची पद्धत होती, आता ती बंद झाली, पण पत्र ज्यावेळेस ते हाताने लिहिलेलं लोक वाचायचे तर अनेक वेळा डोळ्यात अश्रू यायचे लोकांच्या. तो अनुभव कदाचित या पिढीला नाही, पण पूर्वी पत्र वाचताना ती पत्र देखील सांभाळून ठेवायची लोक. तर एवढा त्याची म्हणजे हाताने लिहिलेल्या गोष्टीची किंमत होती. आज देखील हस्तलिखित आपल्याला अनेक संग्रह संग्रहालयामध्ये पाहायला मिळतात, तर त्याचं महत्त्व खूप आहे. नाहीतर प्रिंटेड मटेरियल मग किती वर्ष आपल्याला ते प्रिंट काढून वाचता येतात, पण एखाद्या व्यक्ती जो आहे तो मृत्यूनंतर देखील आपल्या अक्षरामुळे जिवंत राहू शकतो. का तर लोक सांगतात की हे गांधीजींचं अक्षर आहे किंवा एखाद्या नेत्याचं अक्षर आहे, तर ते जतन करून ठेवतात. तर आपल्या पश्चात देखील आपलं अक्षर कसं होतं हे इतरांसाठी प्रेरणादायी ठरू शकतं. त्या दृष्टीनं तुम्ही देखील तुमचं अक्षर सुधारण्याचा प्रयत्न करा आणि त्यासाठी सराव करणं आवश्यक आहे. जर काही आवश्यकता वाटली मार्गदर्शनाची तर मला विचारत चला. तुम्ही घरी देखील सराव करून हे करू शकता, म्हणजे प्रत्यक्षात आलं पाहिजे असं काही नाही. एका वहीमध्ये जर आपण तो सराव केला, नियमित एक पेज जर लिहित गेलो सांगितल्याप्रमाणे, तर निश्चितच दहा ते बारा दिवसामध्ये आपण आपलं अक्षर सुधारू शकतो. तसे प्रयोग देखील मी केलेले आहेत. म्हणजे ज्यांना येणं होत नाही तर त्यांना मी एक वही तयार करून दिली आणि त्यांनी घरी सराव केला आणि नंतर त्यांनी स्वतःच सांगितलं, मी विचारलं नाही तर त्यांनी स्वतःच सांगितलं की तुम्ही दिलेल्या जे वही लिहून दिली होती त्याच्यात आम्ही सराव केला आणि आमचं अक्षर चांगलं झालं, सुंदर झालं, असं देखील काही जणांचा अनुभव आहे. आता कसं आहे की एखाद्या डॉक्टरकडे पेशंट जातो डॉक्टर त्याला औषध देतात, पण तो औषध वेळेवर घेतो का हे तेवढंच महत्त्वाचं आहे, तरच तो रिकवर होतो. नाहीतर मग आपण म्हणतो की हे डॉक्टर काही चांगलं नाही, मला त्याने औषध दिलं पण मी काही दुरुस्त झालो नाही. पण आपल्यावर देखील म्हणजे आपली प्रतिकार क्षमता किती आहे याच्यावर आपला आजार दुरुस्त होणं अवलंबून आहे. तसं शिक्षकाने कितीही चांगलं शिकवलं तरी विद्यार्थ्यांनी किती चांगल्या प्रकारे ते आत्मसात केलं यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट शिकवता येत नसते, पण प्रत्येक गोष्ट शिकता येते. तर अनेक वेळा असं होतं की गुरु जो आहे तो बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना काही शिकवत नाही, पण विद्यार्थी शिकतात. जसं एकलव्याचं उदाहरण तुम्हाला माहिती आहे की त्यांनी प्रत्यक्ष गुरुकडे शिकलं नाही, पण अर्जुनापेक्षाही जास्त चांगला एक धनु म्हणजे धनुष्य चालवणारा तो होता. का? तर त्यांनी फक्त श्रद्धा ठेवली गुरुवर आणि तो करत राहिला. म्हणजे एखादी गोष्ट केल्यानंतरच येते, सांगितल्यानंतर येत नाही. पाण्यात उडी मारल्याशिवाय आपल्याला पोहता येत नाही. मग तुम्हाला प्रशिक्षक जो आहे कितीही चांगला पोहून दाखवला तर तुम्हाला येणार नाही, तुम्हालाच उडी मारावं लागेल, तुम्हालाच हातपाय हलवावं लागतील. तसं शिक्षणाचंही आहे किंवा कुठल्याही कलेचं आहे, आपण स्वतः प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला ती कला साध्य होणार नाही. तर या कार्यशाळेच्या निमित्त मला या ठिकाणी बोलावलं त्याबद्दल मी मराठी विभाग डॉक्टर एल डी वाघमारे सर तसेच त्यांचे सगळे सहकारी यांचे आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.